सर, पहिले 10,000 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती?
बघा मित्रांनो, त्याचं म्हणणं आहे की सर पहिल्या 10,000 नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? त्याच्यासाठी एक छोटासा तुकडा आपण समजून घेऊया. तुकडा कोणता? पहिल्या 1 ते 10. समजा पहिल्या 10 नैसर्गिक संख्यांची बेरीज जर केली तर कशी होती? 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 करत करत 10 पर्यंत यांची जर बेरीज केली ना तुम्ही 1 2 कॅल्क्युलेटरवर टाकून, तर किती येते? 55. मग हे 55 कसे आले माहिती का? सरळ हे जे शेवटचे 10 आहे का त्याचे अर्धे करा, अर्धे, 10चे अर्धे 5 आणि तेच 5 पुढे लिहा, झालं. उत्तर किती आलं? 55. परत एक बघा, 1 ते 100 सांगा बरं सर, तर 100च्या अर्धे करा, 100च्या अर्धे किती येणार? 50, आणि पुढं परत त्याच्या 50 लिहा, झालं 1 ते 100चं उत्तर. मग पहिले 1000 कसे येणार सर? 1 ते 1000, 1 ते 1000, 1000च्या अर्धे करा 500 आणि परत पुढे किती लिहा? 500, झालं. 1000 नैसर्गिक संख्येची बेरीज ही आहे. पण त्याचा प्रश्न आहे सर 10,000चा, मग 10,000चा प्रश्न कसा सोडवायचा? बघा, 1 ते 10,000 नैसर्गिक संख्येची बेरीज म्हणता येते, 10,000चे अर्धे किती? 5,000, आणि हेच 5,000 पुढे ठेवा, हे त्याचं उत्तर. जर याला वाचन करायचं तर कसं? एकक दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी, 5 कोटी 5 हजार.